वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देवो सर्वकार्येषु सर्वदा. अनंत चतुर्दशी. अनंत चतुर्दशी हा हिंदू धर्मातील एक महत्त्वाचा सण आहे. हा सण भाद्रपद शुद्ध चतुर्थीला भाद्रपद महिन्यातील शुद्ध पक्षाची चतुर्दशी या दिवशी साजरा केला जातो. अनंत चतुर्दशीचे व्रत. या दिवशी अनंत देवाची पूजा केली जाते. अनंत देव म्हणजेच भगवान श्री विष्णू यांचे अनंत स्वरूप. या दिवशी भक्त उपवास करून श्री विष्णूंचे पूजन करतात. अनंत सूत्र धागा उजव्या हातावर बांधतात. हे सूत्र चौदा वर्ष बांधले तर सर्व दुःख नष्ट होतात व सुख समृद्धी मिळते अशी श्रद्धा आहे. व्रताच्या कथेनुसार महाभारतातील धर्मराज युधिष्ठिराने प्रथमतः हे व्रत केले होते. अनंत चतुर्दशीच्या दिवशी म्हणजेच गणेश चतुर्थीला घराघरात आणि सार्वजनिक पातळीवर आणलेले गणपती बाप्पा या दिवशी निरोप घेतात. दहा दिवस झाल्यानंतर अनंत चतुर्दशीला मोठ्या उत्साहात गणेश विसर्जन केले जाते. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या अशा जयघोषात गणपतींचे विसर्जन नदी, समुद्र किंवा कृत्रिम तलावात केले जाते. अनंत चतुर्दशीचा हा दिवस भक्ती, संयम, श्रद्धा आणि आनंदाचा आहे. एकीकडे भगवान विष्णूंच्या अनंत स्वरूपाची उपासना केली जाते, तर दुसरीकडे गणेश उत्सवाचा समारोप होतो. गणपती बाप्पा हा आगमन आणि निर्गमनाचा देव मानला जातो. बाप्पा आले, भक्तांचे मनोरथ पूर्ण केले आणि आता पुढच्या वर्षी पुन्हा येण्यासाठी निरोप घेतात, हा भाव विसर्जनात असतो. मूर्तिरूपात आणलेल्या देवतेला पुन्हा तत्वरूपात विलीन केले जाते. यातूनच काळजी करू नका, प्रत्येक गोष्ट ही तात्पुरती आहे असा संदेश मिळतो. जाहले भजन आम्ही नमितो तव चरण, नमितो तव चरण. वारुणिया विघ्ने, वारुणिया विघ्ने देवा रक्षावे दीना. दास तुझे आम्ही देवा तुजलाची ध्यातो, तुजलाची ध्यातो. प्रेमे करुणिया देवा, प्रेमे करुणिया देवा गुण तुझेची गातो.
जाहले भजन आम्ही नमितो तव चरण, नमितो तव चरण. वारुणिया विघ्ने, वारुणिया विघ्ने देवा रक्षावे दीना. तरी द्यावी सिद्धी देवा हेची वासना, हेची वासना. रक्षुनिया सर्वा, रक्षुनिया सर्वा द्यावी आम्हासी अदन्या. जाहले भजन आम्ही नमितो तव चरणा, नमितो तव चरणा. वारुणिया विघ्ने, वारुणिया विघ्ने देवा रक्षावे दीना. मागणे ते देवा एकची आहे, आता एकची आहे. तारुणिया सकळा, तारुणिया सकळा आम्हा कृपा दृष्टी पाहे. जाहले भजन आम्ही नमितो तव चरणा, नमितो तव चरणा. वारुणिया विघ्ने, वारुणिया विघ्ने देवा रक्षावे दीना. जेव्हा सर्व आम्ही मिळू ऐशा या ठाया, ऐशा या ठाया. प्रेमानंदे लागू, प्रेमानंदे लागू तुझी कीर्ती गावया. जाहले भजन आम्ही नमितो तव चरण, नमितो तव चरण. वारुणिया विघ्ने, वारुणिया विघ्ने देवा रक्षावे दीना. सदा ऐशी भक्ती राहो आमुच्या मनी, देवा आमुच्या मनी. हेची देवा तुम्हा, हेची देवा तुम्हा अस्य हे नित्य विनवणी. जाहले भजन आम्ही नमितो तव चरणा, नमितो तव चरणा. वारुणिया विघ्ने, वारुणिया विघ्ने देवा रक्षावे दीना. वारुणिया संकटे आता आमुची सारी, आता आमुची सारी. कृपेची सावली देवा, कृपेची सावली देवा दीनावरी करी. जाहले भजन आम्ही नमितो तव चरण, नमितो तव चरण. वारुणिया विघ्ने, वारुणिया विघ्ने देवा रक्षावे दीना.
निरंतर आमुची चिंता तुम्हा असावी, तुम्हा असावी. आम्हा सर्वांची लज्जा देवा तुम्ही रक्षावी. जाहले भजन आम्ही नमितो तव चरण, देवा नमितो तव चरण. वारुनिया विघ्ने, वारुनिया विघ्ने देवा रक्षावे दीना. निरोप घेता आता आम्हा आज्ञा असावी, देवा आज्ञा असावी. चुकले आमचे काही, चुकले आमचे काही त्याची क्षमा असावी.